या क्षणाची एक अत्यंत महत्त्वाची बातमी, दिशा सालियन या अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्या मॅनेजरच्या मृत्यू प्रकरणी न्यायालयात सुनावणी सुरू असताना आदित्य ठाकरेला ताब्यात का घ्यायचं असा सवाल न्यायालयानं पोलिसांना विचारला आहे. चेतन किरदत्त आमचे सहकारी प्रतिनिधी या निमित्तानं जोडले गेले. चेतन, माझा आवाज येतोय आपल्याला?
जी सर.
न्यायालयाने काय प्रश्न विचारला आणि आता पोलिसांवर जबाबदारी काय आहे?
सर, आज आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप करणाऱ्या याचिकेवर खरं तर मुंबई उच्च न्यायालयात एक सुनावणी जी आहे ती पार पडलेली आहे आणि मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणात गंभीर सवाल जे आहेत ते देखील उपस्थित केलेले आहेत. आदित्य ठाकरे यांचे वकील सुदीप पासबोला यांचा यांनी जोरदार युक्तिवाद जो आहे तो आज या याचिकेवर सुनावणी दरम्यान केलेला आहे. त्याचसोबत याचिकेकर्ते वकील निलेश ओझा यांनी देखील त्यांच्यावर जोरदार हरकत जी आहे ती घेतलेली आहे. मुख्य न्यायमूर्ती आलोक आधारे यांनी खरं तर या दोन्ही वकिलांमध्ये आज हस्तक्षेप केलेला आहे. या सुनावणी दरम्यान जी युक्तिवाद झाला यामध्ये मोठ्या प्रमाणात खरं तर तुतुमेमे झाल्याचा देखील आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि या याचिकेमध्ये खरं तर निलेश ओझा यांच्याकडून गंभीर आरोप जे आहेत ते आदित्य ठाकरे ठाकरेंवर करण्यात आलेले आहेत. खरं तर या प्रकरणामध्ये मध्ये अनेक तपास एजन्सी यंत्रणा
जी, आता मला चेतन एक खुलासा आणखी लागेल. ही सुनावणी आज पूर्ण होणं अपेक्षित आहे आणि त्यातून काही निर्देश मिळणं अपेक्षित आहे का पुढची तारीख पडेल?
सर, ही सुनावणी जी आहे ती अद्याप सुरू असल्याची माहिती मिळते, मात्र यावर निर्णय जो आहे तो अजून देखील लागलेला नाहीये.
धन्यवाद चेतन, आपण लक्ष ठेवा या सगळ्याकडे.